हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर एक कमेंट सारखीच येत होती की ताई योगाचा व्हिडिओ टाकना टाकना. तर मी त्यांना म्हणत होते हो टाकते, पण झालं काय तुम्हाला जसं की मी सांगितलंच होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये, जसं आम्ही शिफ्टिंगची तयारी चालू होते तेव्हापासून माझ्या योगाला फुल स्टॉपच आहे. गावाला आलं तर की योगा करायला अजिबात जमत नाही, त्यामुळे योगा काय मी इकडं माहेरी पण आल्यावर केला नव्हता आणि तिकडं सासरी पण करतच नव्हते. आता संचितचं स्कूल चालू झालं, ज्यावेळेस मी पंढरपूरला जाईल त्यावेळेस योगाला सुरुवात करायची. आता योगा आहे तर खास व्हिडिओसाठी करते मी. सारखीच कमेंट येत होती आणि ती कमेंट एक एक कमेंटसुद्धा महत्त्वाच्या असतात, त्या सारख्याच कमेंट करत होत्या, प्रत्येक व्हिडिओला त्यांची कमेंट असायचीच योगाचा व्हिडिओ टाकणार, त्यामुळे त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. तर योगाची सुरुवात करताना सुरुवातीला वॉर्मअप करायचा, बॉडी थोडीशी आपली काय म्हणतो असं फ्लेक्झिबल थोडीशी करायची. आपण बसले की थोडंसं आळसात असतोच की थोडं शरीर आपलं छान असं हलकं फुलकं करूया म्हणायचं सांगायचं झालं तर. आणि आता योगा मी करते खरं, योगाची अशी काही आसनं आहेत की त्याची मला नावं माहीत नाहीत आणि नावं माहिती करून पण घ्यायची नाहीत मला, कारण आपण नावं माहिती आहेत, कोण कोण असे पण बरेच आहेत की त्यांना योगाची आसनची सगळे नावं माहीत आहेत आणि योगा करत नाहीत. त्यापेक्षा मी बरी योगाची आसनचे नावं माहिती नसून मी योगा करत असते. तर सुरुवातीला काय करायचं, आता मी खालीवर हात जे सुरुवातीला दिसलं होतं तर ते मी किती वेळा करते ते तुम्हाला सांगते. तर एक 20 वेळा ते करत असते. हे आता जे करते ह्याला काय म्हणतात ते पण खरंच माहिती नाही. हे पण मी एका पायाला 10 वेळा, एका पायाला 10 वेळा असं 20 वेळा करत असते. नंतर माझं कसं असतं, हा जे मी तुम्हाला दाखवले तर ते 12 मिनटाचे व्हिडिओ आहे. मी सगळं 1 ते 2 वेळा किंवा 3 ते 4 वेळा दाखवले. तर ते मी खरं तर एक आता हे त्रिकोणासन करते, हे त्रिकोणासन मी 10 वेळा करत असते. एका साईडला 10 वेळा, दुसऱ्या साईडला 10 वेळा, असं माझं 20 वेळा होतं. तर हे सगळं योगा करायला मला जवळपास पाऊण तास तर सहजच जातो. आता ह्याला काय म्हणतात हे पण माहिती नाही मला, तर मी एक एक वेळाच करत असते. हे पण एका पायाला एक वेळा, दुसऱ्या पायाला एक वेळा असं. त्यामुळे इथं संचेची चालले मस्ती आणि वरती आलोय मस्त असं हवेला व्हिडिओ काढायचं म्हणलं चला आता तुमच्यासाठी खास व्हिडिओ काढूया. नंतर हे पायाचं पण आहे, हे एका पायाला 20 वेळा, दुसऱ्या पायाला 20 वेळा असं 40 वेळा करायचं. आणि व्यायाम केलेलं खरंच चांगलं असतं. आता माझं सीझर झाले की बऱ्याच जणांना खूप पोट असतं, साईड फॅट असतं, तसं मला अजिबात नाही साईड फॅट पोट वगैरे. आणि हे कसं योगाचं कसं दिसतं पण थोडा लेट असतं, आपण करत राहिले की मग हळूहळू हळू योगाचा इफेक्ट आहे तर आपल्यावर दिसतो. त्यामुळं नंतर आता हे साईडने आहे, हे पण मी 10 वेळा करते. आता जे दाखवलं होतं ते पण 10 वेळा करत असते. आणि योगाचं खूप जण म्हणतात की मला टाईम मिळत नाही, असं झालं तसं झालं, सकाळचे कामं असतात. माझं तसं नसतं, मी काय करते जेव्हा मला टाईम मिळाला तेव्हा मी दिवसभरात करत असते मी. आणि सुरुवातीला त्रास होतो. आता मी कसं माहेरी आली आणि इकडं आल्यावर काय खायचं प्यायचं निवांत बसायचं, काय योगा करायला म्हणजे करतच नाही मी. आलं की इकडं कधीच मी योगा करत नसते. पुण्याला गेल्यावर तिकडं योगा करायचे मी, आणि गावाला आले की नाही तिकडं माहेरी पण करत नाही, सासरी पण करत नव्हते. आता सासरी राहायचंच आहे तिकडं संचिता स्कूलच्या निमित्ताने.
त्यामुळे आता तिकडे गेले की संचितला स्कूलचं ॲडमिशन चालू केलं, संचित स्कूलला चालला की लगेच मग तिथं आता तिकडे गेले की त्या योगाच्या रुटीनमध्ये यायचं. खूप दिवस आळस करायचा नाही. माझा तसा दीड महिना, दीड महिना नाही, महिना झाला माझा आळस झाला योगाचा. आणि एकदा अंगामध्ये आळस घुसला की मग ते योगा करूच वाटत नाही, नको वाटतं, राहू दे आता, बंद केले तर बंदच करावं असं वाटतं. पण असं नाही करायचं, सुरुवात केली तर ते करायचंच. जवळपास मला एक 2-2.5 वर्ष झालं मी योगा कंटिन्यू न चुकता करत असते आणि त्याचा इफेक्ट हळूहळू दिसतो, पटकन दिसत नाही. तर इथं सूर्यनमस्कार आहे. सूर्यनमस्कार मी 7 ते 8 करत असते, 7 ते 8 घालत असते, करत असते, काय म्हणू शकता. तर हे असं इथं मी व्हिडिओमध्ये एकच दाखवलं आहे फक्त. आणि मी काय केलं आहे, व्हिडिओमध्ये जास्त वेळ असं पोझिशनमध्ये थांबली पण नाही, तर थोडा वेळ थांबायचं, कारण आता मी तेच म्हणजे असं थोड्या वेळ बॉडीला स्ट्रेचेबल केलं की असं मागं थोडंसं केलं की ती मागं थोड्या वेळ ठेवायचं, एक होल्ड करायचं, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एक 10-15 सेकंद किंवा 20 सेकंद होल्ड करायचं. असं केलं की मग छान वेळ व्यवस्थित असं प्रेशर सगळं मिळतं आणि स्किन वगैरे चांगली खेचली जाते आणि छान अशी आपल्या एक्सरसाइज चांगली होते. नंतर हे आहे, ह्याला काय म्हणतात माहिती नाही, पण हे पण मी 10 वेळा करत असते. छान पोटाची चरबी कमी होते, साईड फॅट असेल तर ते कमी होतं. नंतर हे करायचं, हे पण केलं साईड फॅटसाठी हे आहे. आणि जे मी सगळं योगा करते ना ते जास्त करून माझे पोटासाठी आणि साईड फॅटसाठीच आहेत, कारण सिजर झाल्यावर मला पोट होतं, साईड फॅट पण होतं, त्यामुळे मी यूट्यूबवर सगळं बघितलं होतं की पोटाची चरबी कमी करण्यासाठी एक्सरसाइज कोणत्या आहेत, तर त्या बघून मी करते. आणि आता सुरुवातीला असं काय काय आहेत आसन की ते जे कोण सुरुवात करत असेल तर त्यांना जमणार नाहीत, पण हळूहळू तुम्ही करत गेला ना तर ऑटोमॅटिक आपली बॉडी आहे तर असं छान अशी फ्लेक्झिबल होते. आणि मग झालं की मग कसं आपल्याला ते आसन येतं करायला. सुरुवातीला जमत नाही कारण आपल्याला करायची सवय नसते, त्यामुळं काहीच जमत नाही. आता मीच जास्त दिवस गॅप पडला आहे माझा, तरी मला थोडंसं म्हणजे असं होतं, पण एवढं असं प्रॉपर मला योगा करता येतो असं वाटत नव्हतं करताना, कारण जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता त्यामुळं. पण मला अगोदर सवय असल्यामुळे एवढं तुम्हाला दिसून पण येणार नाही, पण मला करताना थोडंसं वाटत होतं. नंतर आता हे काय केलं मी, आता थोडंसं काय म्हणते ह्याला पण काय म्हणतात माहिती नाही, पण मला नावं माहिती करून घेण्यापेक्षा मी योगा करत असते. तसं पण मी आता यूट्यूबवर बघून किंवा गुगलवर सर्च करून मी नावं पण बघितले असते, पण जसं आहे तसं मला सांगायला असं आवडतं. मी जशी आहे तशी मी सांगत असते थोडक्यात. नाहीतर मी तर वही पेन घेऊन बसले असते, काय मी आसन करते ते बघून तुम्हाला मी डायरेक्ट सांगितलं पण असतं, हा बाबा मी आता इथं ते बटरफ्लाय केले, कारण मला बटरफ्लाय माहिती होतं, ते मी आता बटरफ्लाय करते. नंतर हे काय करते करायला लागलं की मी साईडला वही ठेवून ते वाचून सांगितलं असतं, पण मला तसं आवडत नाही. जसं आहे मी तशी मी सांगत असते. नाही माहीत तर नाही माहिती, उगं कशाला हे करत बसायचं. त्यामुळं नावं माहिती नसण्यापेक्षा मी करते ना ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे पण करायचं. हे केलं की हे मी किती वेळा करत असते, ह्याला पण मी एका साईडला 10 वेळा, दुसऱ्या साईडला 10 वेळा हे केलं पण पोटाचं जे साईड फॅट आहे तर ते कमी होतं. तुम्ही बघू शकता की ते आपलं असं साईडला ताण पडतो आहे आणि मग ते ऑटोमॅटिक चरबी कमी होते. तुम्ही योगा खरं सांगायचं झालं तर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, वेट जास्त असेल तर योगापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं डाएट असतं. खाणंपिणं पण महत्त्वाचं असतं. खाण्यापिण्यावर जर कंट्रोल नसेल तर तुम्ही योगा करा, जिम करा, काहीच फरक पडत नाही. हे पण आपल्या पोटासाठी चांगलं आहे. पोटाची चरबी छान अशी कमी होते ह्यानी पण. हे मी 10 वेळा करत असते आणि आता इथं दाखवलं मी 2-3 वेळा. आणि हे ह्याला पण काय म्हणतात माहिती नाही खरं. हे मी 3 वेळा करत असते आणि होल्ड करायचं थोड्या वेळ, एक 15 ते 30 सेकंद होल्ड करायचा प्रयत्न करायचा. पण माझं कसं व्हिडिओ काढते मी आणि व्हिडिओ तुम्हाला जास्तच मोठा वाटेल म्हणून मी पटकन दाखवलं होतं. आणि उन्हाळ्यामध्ये कसं गरम जास्त होतं योगा वगैरे करताना, त्यामुळं म्हटलं तर आता वरती यावं मी आणि वरती येऊनच करायला लागले होते. तर हे आसन पण मी 2 वेळा करत असते, एका पायाला 2 वेळा, दुसऱ्या पायाला 2 वेळा. आणि मी ह्याला सांगते आता व्हिडिओमध्ये कसं एकदम पटपट पटपट केल्यासारखं दिसते, तर तसं नाही करायचं, थोडा वेळ होल्ड करायचं. म्हणजे कसं त्या आसनचा आपल्या शरीरावर थोडासा असर तर झाला पाहिजे. म्हणजे असं सगळं काय म्हणतो आपण, म्हणजे हे झालं पाहिजे, जरा स्किन खेचली पाहिजे, ताण आला पाहिजे जरा. तर असं केल्यावर मग त्या आसनचा थोडासा इफेक्ट होतो. तर हे पण असं करायचं, आतमधून असं बाहेरच्या साईडला थोडं पुश करायचं. तर हे मणक्यासाठी, कमरेसाठी चांगलं आहे आसन. तर असं आहे मी करत असते आणि मला केल्यामुळं मला काय वाटत नाही. नंतर हे आता पाय करून सगळं डोकं आहे ना आपलं गुडघ्यावर टेकवायचं. तर हे केलं आपण पोटासाठीच चांगलं आहे. हे पण मी एक 2-3 वेळा करत असते आणि हे आहे तर 5-5 वेळा करत असते. ह्यानी पण साईड फॅट सगळं कमी होतं. हातासाठी वगैरे पण चांगलं आहे. हाताची चरबी वगैरे असेल, हात मोठे वगैरे असतील तर ते पण त्याची पण चरबी वगैरे कमी होते असं केलं आपण. आणि हे पण मी आता व्हिडिओमध्ये 2 वेळाच दाखवलं. आणि हे सगळ्यात आता दिसतं इतकं सोपं, पण एवढं सोपं नाही, अजिबात टेकत नाही. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल ना तर तुमचे गुडघ्याला डोकं अजिबात टेकणार नाही, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. कारण त्याला खूप प्रॅक्टिस लागते तेव्हा ते डोकं आहे तर गुडघ्याला टेकते, नाहीतर अजिबात डोकं आहे तर ते आपल्या पायांना वगैरे टच होत नाही. आणि हे करते मी 20 वेळा करत असते, 20 नाही 30 वेळा करते मी हे. तर हे पण पोटासाठी चांगलं आहे. असं केलं की पोटावर प्रेशर येतं आणि पोटाची चरबी कमी होते. आणि नंतर हे पण साईडला सगळे पाय उचलायचे आणि हे करायचं. आता जे मी पोटाचे आता केलेलं दाखवलं तर ते 30 वेळा करत असते आणि हे एक नाही तर 2 वेळाच करते, पण होल्ड जास्त वेळ करत असते. जितकं जास्त होल्ड करेल तेवढा वेळ चांगला आहे, प्रेशर चांगलं पडतं आणि एक्सरसाइज चांगली होते आणि त्याचा इफेक्ट आहे तर लवकर दिसतो. नाहीतर आपण एक्सरसाइज करतोय, चुकीची करतोय, तर मग ते त्याचा इफेक्ट दिसत नाही. त्यामुळं नीट व्यवस्थित थोडंसंच करायचं पण मन लावून करायचं.
तर हे असं आहे आणि हे थोडंसं आहे तर थोडंसं अवघड आहे आणि हे तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर जमणार नाही. ते हळूहळू हळू करून करून मग ते आपल्या शरीराला त्याची सवय लागते आणि मग ते जमतं. त्यामुळं एक्सरसाइज करताना कपडे पण चांगले व्यवस्थित कम्फर्टेबल वाटेल असे घालायचे. आता माझी पॅन्ट थोडीशी लूज होते. आता मी योगा करताना माझी पॅन्ट दुसरी आहे, पण आता मी इकडे येताना माझे एक झालं काय, तुम्ही शिफ्टिंगच्या वेळेस बघितलेच, 3-3 पोती तयार झाली होती. त्याच्यात मला काही कपडे सापडे ना, त्यामुळे मी तेच काहीतरी घेऊन आले घालायला इकडं. आता मी केलं होतं चक्रासन केलं होतं. चक्रासन पण मी एक नाही तर 2 वेळाच करत असते. आणि चक्रासनला पण होल्ड करायचं जास्त वेळ, 25-30 सेकंद होल्ड करायचं. नंतर हे पण मी 2 वेळा करत असते. हे पण पोटाची चरबी वगैरे कमी करण्यासाठी चांगलं आहे. सगळ्यात जास्त अवघड आहे, दिसतंय सोपं पण खूप अवघड आहे हे. मला सगळ्यात आसनमध्ये सगळ्यात आता हे दाखवलं ना तेच मला जरा अवघड असं वाटतं, कारण ताकद भरपूर लावावी लागते त्याला आणि दमतं पण पटकन ते केल्यावर. नंतर हे पण करायचं, ह्याला पण काय म्हणतात माहिती नाही. हे मी 3 ते 4 वेळा करत असते. होल्ड करायचं 25-30 सेकंद, नंतर आहे त्या पोझिशनमध्ये यायचं. पायांना पण थोडंसं हे करायचं, रिलॅक्स पायांना वाटतं. आणि तुम्ही जर योगा करत नसाल तर योगा करायच्या अगोदर जड पण वाटत नाही, पण योगा केल्यावर हलकं झाल्यासारखं वाटतं. हा बाबा खूप शरीर आपलं एकदम रिलॅक्स चांगलं वाटतं केल्यावर. नंतर हे आता पायाचं आहे, पाय असे साईडला 10 वेळा वर वर खाली वर खाली करायचं. ह्यानी साईड फॅट कमी होतं. पायाला असं हे करून सरळ करून होल्ड करायचं थोड्या वेळ. होल्ड केलं की दुसरा हात असा दिसतो व्हिडिओमध्ये तसा करायचा आणि पाय नंतर सरळ करायचा. आणि हे असं करून पण एक 15-20 सेकंद होल्ड करायचं. सुरुवातीला जास्त वेळ होत नाही, हळूहळू सवय लागत गेली का नंतर मग सवय लागते आणि मग ऑटोमॅटिकच आपला स्टॅमिना वाढत जातो. नंतर हे पण मी 2-3 वेळा करत असते, 2-3 वेळा करते हे. आणि हे फक्त होल्ड करायचं, जितका वेळ होतोय माझा जेवढा स्टॅमिना आहे तेवढा वेळ मी असं होल्ड करत असते. हे केलं पण आपल्या पायासाठी नंतर पोटासाठी चांगलं आहे. तर हे सगळं आता माझा योगा झालेला आहे करून. सगळ्यात शेवट आहे तर माझा शीर्षासनावर होत असतो. शीर्षासन हे मी करत असते, सगळ्यात शेवटी शीर्षासन करत असते मी. नंतर हे पण राहिलं होतं, आता ह्यातून पण काय थोडंफार राहिले का काय माहिती नाही. आता जास्त दिवस योगाचा गॅप पडला की काही ना काहीतरी राहतं चुकून, त्यामुळं कंटिन्यू करत राहिलं की मग हा बाबा हे राहिलं ते राहिलं असं होतं. तर इथं बघू शकता माझं योगा झालं आहे करून. आता इथं शेवटी मी शीर्षासन करत असते. आणि शीर्षासन तर अवघड आहे, लगे लगे शिकायचं नाही, थोड्या वेळ कुणाची तर मदत घ्यायची आणि मग शिकायचं, स्वतःच्या मनाने काय करायचं नाही. तसं मी अगोदर मला थोडंफार येत होतं, त्यामुळे मी हळूहळू हळू स्वतः शिकले मी. पण स्वतः कॉन्फिडन्स असेल तर शिकायचं, नाही तर तिसरंच काहीतरी होऊन बसेल शीर्षासन करायच्या बाबतीत. आणि आता मला चांगलं मी शीर्षासन करत असते. शीर्षासन मी एकदा किंवा 2 वेळा करत असते. तर एवढा सगळा योगा करत असते. हा व्हिडिओ मी तुम्हाला फक्त 12 मिनिटाचा आहे, पण हा योगा करायला मला जवळपास पाऊण तास तर सहज लागतो, कारण मी तुम्हाला सांगितले मी कुठलं कुठलं आसन किती किती वेळा करते ते. चला तर तुम्हाला आता योगाचा व्हिडिओ माहिती झाला असेल, बघितला असेल, खूप कमेंट करत होता, कसा वाटला योगा ते नक्की सांगा आणि तुम्ही पण लवकरच सुरुवात करा. बाय.